एकेकाळी एक राजा होता. एका रात्री राजाला स्वप्न पडते. त्याने स्वप्नात पाहिले की त्याचे सर्व दात एक एक करून पडत आहेत. आता जेव्हा राजा सकाळी उठतो आणि तो आश्चर्यचकित होतो. आपल्या स्वप्नाचा अर्थ जाणून घेण्यासाठी तो एका ज्योतिषाला त्याच्या राजवाड्यात बोलावतो आणि त्याला त्याचे स्वप्न सांगतो. राजाचे संपूर्ण स्वप्न ऐकल्यानंतर ज्योतिषी राजाला सांगतो, त्या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य एक एक करून मरतील. हे ऐकल्यानंतर राजाला खूप राग येतो आणि तो ज्योतिषाला तुरुंगात टाकतो. आता दुसऱ्या दिवशी राजा दुसऱ्या ज्योतिषाला त्याच्या राजवाड्यात बोलावतो आणि त्याला त्याच्या स्वप्नाचा अर्थ विचारतो. ज्योतिषी हसतो आणि राजाला म्हणतो, हे महाराज, या स्वप्नाचा अर्थ असा आहे, तुमच्या कुटुंबात तुमचे आयुष्य सर्वात जास्त असेल. ज्योतिषाचे हे उत्तर ऐकून राजा आनंदी होतो आणि त्याला बक्षीस म्हणून भरपूर सोन्याची नाणी देतो. मित्रांनो, दोन्ही ज्योतिषींचा अर्थ सारखाच होतो, पण ते सांगण्याची पद्धत वेगळी होती, शब्द वेगळा होता, पण अर्थ सारखाच होता. त्याचप्रमाणे जर तुमची बोलण्याची पद्धत योग्य असेल, काहीतरी सांगण्यासाठी योग्य शब्द, योग्य वाक्य असेल, म्हणून तुम्ही नकारात्मक गोष्टींबद्दल सकारात्मक पद्धतीने बोलू शकता. त्याचप्रमाणे एकदा एक आंधळा माणूस रस्त्यावर भीक मागत होता. त्याच्यासमोर एक वाटी ठेवली होती आणि त्याच्या बाजूला एका पांढऱ्या कागदावर मोठ्या अक्षरात काहीतरी लिहिलेले होते, मी माझ्या नजरेत आंधळा आहे, जाण्यापूर्वी मला काहीतरी दान करा. संध्याकाळपर्यंत लोक त्या भांड्यात फक्त काही नाणी टाकत होते. एकदा एका माणसाने त्या आंधळ्या माणसाला पाहिले. तो माणूस आंधळ्या माणसाकडे जातो आणि तो त्याला म्हणतो, मी तुमच्या या कागदावर आणखी काही ओळी लिहू शकतो का? आंधळ्या माणसाने परवानगी दिली. त्या माणसाने कागद उलटला, त्यावर आणखी एक ओळ लिहिली आणि तिथून निघून गेला. हे सर्व झाल्यानंतर आता सर्वजण त्या आंधळ्याच्या भांड्यात पैसे टाकू लागले आणि संध्याकाळपर्यंत त्याच्याकडे खूप पैसे होते, जे त्याला आठवड्यातून मिळायचे. संध्याकाळी तोच माणूस त्या आंधळ्याकडे आला तेव्हा त्या आंधळ्याने त्या माणसाला विचारले, तू त्यावर काय लिहिले आहेस की लोकांनी मला इतके दान केले आहे? तो माणूस हसला आणि त्याला म्हणाला, त्यावर आधी लिहिले होते की मी माझ्या डोळ्यांनी आंधळा आहे, जाण्यापूर्वी मला काहीतरी दान करा. मी ते उलटे केले आणि हे लिहिले, आज किती सुंदर दिवस आहे जे तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकता.
पण मी नाही, मी ही ओळ नुकतीच लिहिली. मित्र म्हणतात, इतके बोलू नकोस, लोक तुमच्या गप्प होण्याची वाट पाहतील. त्यापेक्षा कमी बोलायला शिका की लोकांना पुन्हा पुन्हा तुमचे शब्द ऐकावंस वाटेल. ज्या व्यक्तीने बोलण्याची योग्य पद्धत शिकली तो संपूर्ण जग जिंकू शकतो. मोबाईल बघून, तासनतास रील्स स्क्रोल करून आणि गेम खेळून तुम्हाला खोटा आनंद मिळू शकतो, पण या जगात तुमचा कोणताही दर्जा नाही आणि हेच कटू सत्य आहे. म्हणून वास्तविक जीवनात जगायला शिका आणि व्यवस्थित बोलायलाही शिका. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा खूप आवडली असेल आणि त्यातून तुम्हाला काही शिकायला मिळाले असेल तर ती तुमच्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. नमो बुद्धाय.